सो सगळ्यांना नमस्कार. I hope तुम्ही छान असाल, मस्त असाल आणि मजेत असाल. सो आजचा रील हा वेगळा असेल, कारण मी नेहमी सांगत असते अफर्मेशन करा. सो माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सवरून सांगते. आतापर्यंत खूप सारे अफर्मेशन मी केलेले आहेत आणि अगदी त्या मनापासून जिद्द ठेवून त्याच्यावर काम करूनही सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यात पूर्ण झालेल्या आहेत. तशीच एक छोटीशी अफर्मेशन मी लास्ट 2024ला केलेली आणि ती अशी होती की खूप वर्ष झाले आम्ही बाहेर फिरायला गेलो नव्हतो आउट ऑफ कंट्री. असं तर मी दोनदा जाऊन आलेले आहे आउट ऑफ कंट्री, पण नंतर बेबी आणि त्याच्यानंतर कोरोना आणि त्यामुळे ना खूप साऱ्या गोष्टी अशा राहून गेल्यात. मग नो मुलं झाल्यावर आपण मुलांचा जास्त विचार करतो, त्यांचं खाणं, त्यांचं पिणं, त्यांच्या सगळ्या गोष्टी आपण अगदी ॲडजस्ट करून सगळ्या गोष्टी प्लॅन करतो. आणि मुळात मुलांना व्यवस्थित जेवण मिळणं हा माझा फार महत्त्वाचा मुद्दा असतो. जर जेवण व्यवस्थित असेल तर मग तीन मुलं खुश असतात आणि मग आई बाबाही खुश असतात. त्यामुळे मूल लहान असल्या कारणाने आम्ही कुठे प्लॅनच केलं नव्हतं. आणि मला असं वाटलेलं की काहीतरी विश झाली पाहिजे ह्या गोष्टीबद्दल, आपण बाहेर कुठेच जात नाहीये, थोडंसं मुलांनाही दाखवायला हवं. सो 2024 ला मी एटेड पोर्टलला एक छोटीशी विश टाकलेली होती की माझी फॅमिली ट्रिप अशी लक्झरियस आणि सुंदर व्हावी आणि थोडंसं एन्जॉय करावं, मुलांनाही जेवणाचे काही हाल नको, असं एक छोटीशी हॅपी, हेल्दी आणि सेफली ट्रॅव्हल. सो असंच मग प्लॅन करायचं होतं. आता ठरलं नव्हतं की कुठे प्लॅन करायचं, पण माझं एक होतं की मुलांच्या जेवणाचे हाल नकोत, मला तिथे व्यवस्थित मुलांना जेवण हवंय, मुलं खुश तर मी खुश. मग त्या वेळेला सगळ्यात महत्त्वाचं मग ठरलं की चला ठीक आहे, आपण ठरवूया. आणि मग आमचं प्लॅनिंग झालं. प्लॅनिंग झाल्यानंतर लक्झरियस मागितलेलं, पण ती लक्झरियस इतकी म्हणजे ठीकठाक अशी व्हावी, पण माझ्या आयुष्यामध्ये मी मागितलं त्याच्याही पेक्षा जास्त असं छान मी लक्झरियस ट्रिप पाहत आहे. आणि मी तुम्हालाही त्यातला एक व्ह्यू दाखवणार आहे की काही विश अशा असतात, जसं मी म्हटलं की मी विश मागितली, मी इमॅजिनेशन केलं. आता मी तुम्हाला सांगेन मी कुठे आहे. तर मी दुबईला आलेले आहे. दुबई आपल्या भारतातून फक्त 3 तासाचा प्रवास आहे आणि इथं खूप सारे 38% इंडियन आहेत. त्यामुळे खूप सारं जेवणाची व्हरायटी तुम्हाला इंडियन खूप मिळते, त्यामुळे मुलांचे काही हाल होत नाहीत. मेन म्हणजे इथं सेफ खूप आहे. म्हणजे इथले लॉज आणि इथल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत इतक्या कडक आहेत, इतक्या कडक आहेत की लोक घाबरतात कुठलाही गुन्हा करताना. त्यामुळे एक खूप सेफ कंट्री आहे. आणि मी ना हे ठरलेलं की जायचं म्हणून मी बुर्ज खलिफा मी खूप ऐकलेलं की खूप उंच बिल्डिंग आहे, इथलं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे अतिशय सुंदर आहे, अख्ख्या जगामध्ये असं इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, हे ऐकलं होतं. पण जेव्हा मी पाहिलं तर कांट बिलीव्ह की असंही जग एक आहे की इतकं सुंदर असू शकतं.
लक्झरीज ट्रिप मागितलेली. माझ्या इच्छा फार कमी होत्या, पण माझं इमॅजिनेशनही खूप छान होतं. मला नेहमी ना बुर्ज खलिफाचं अट्रॅक्शन होतं. मला पाहायचं होतं की जगातले सगळ्यात मोठं हे बुर्ज खलिफा आहे, हे एक्झॅक्ट कसं आहे. सो मी बघायचे फोटोज. माझ्या घरामध्ये एक फोटो आहे, एक स्टॅच्यूसुद्धा आहे, तो मी नेहमी पाहायचे की आपण पण एकदा इकडे जायचं आहे, एकदा पाहू तरी. सो फायनली मी आमची ही पिकनिक ठरली, जी ट्रिप ठरली आणि मग या ट्रिपसाठी आम्ही इथे आलो. आणि you can't imagine, जे लक्झरीज म्हणते, म्हणजे आपण मागतो थोडंसं, पण जर आपण सोडून दिलं आणि इच्छा म्हणजे मला सांगायचं आहे की काही गोष्टी ना सोडून द्यायच्या असतात. मला हेच हवंय तेच हवंय असं नाही आहे, मला पाहायचं आहे बस आणि लक्झरीच हवी. मग तुमची लक्झरी तुमच्यानुसार नक्कीच मिळते. सो मी आता एक जोरा हॉटेल आहे. हे जगातलं सगळ्यात उंच हॉटेल आहे. 75 फ्लोअर इथे आहे आणि खूप उंच आहे. आणि माझ्या घराच्या म्हणजे सॉरी हॉटेलच्या समोरच माझा व्ह्यू तुम्ही बघाल की हा व्ह्यू तुम्ही बघाल की माझ्या इथून पूर्ण हा बुर्ज खलिफा दिसतोय. आणि हा बुर्ज खलिफा मला रात्रीचा इतका सुंदर दिसतो, कारण इथे सगळं लाईटनिंग लाईटनिंग खूप आहे. मी आता आहे 59 फ्लोअरवर आणि हा 59 फ्लोअर आणि बघा तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर ह्यांचं आणि गाड्या बघाल तुम्ही किती छोटू छोटूशा लहान मुलांसारख्या त्या गाड्या धावत आहेत. हे इथले बघू शकता, या बिल्डिंग्स बघा. ही बिल्डिंग बघा माझ्या पुढे एक आहे, ही अतिशय उंच आहे. जेव्हा आमची फ्लाईट दुबईला येत होती तर स्टार्टिंगला ना पाण्यानंतर मग तो डोंगर दिसायला लागले, वाळवंट दिसायला लागलं थोडंसं आणि एकदम एकही झाड दिसलं नाही. तर शॉक की एवढं काहीच नसताना ह्या लोकांनी इतकं कसं इन्फ्रास्ट्रक्चर इतकं स्ट्रॉंग बनवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, 38% इंडियन्स इथे आहेत, त्यामुळे आणि बाहेरचे सुद्धा आहेत, पाकिस्तानचे किंवा बाहेरच्या देशात आणि खूप सारे. म्हणजे इथे असं म्हटलं जातं, जसं मी कालचं रात्रीचं लाईफ पाहिलं दुबईचं, तर दुबईच्या लाईफमध्ये जी जगातली सगळ्यात श्रीमंत लोक आहेत त्यांची सगळ्यांची घरं इथे आहेत. आणि एक असं म्हणतात की दुबई ही श्रीमंताचा एक मेन पॉईंट आहे, जी स्वतःचं लाईफ जगण्यासाठी किंवा एकदम छान राहण्यासाठी तो लोक इथे एन्जॉय करण्यासाठी येतात. आणि खरंच आहे हे. काल मी पाहिल्या काही गोष्टी, सो म्हणजे अमिरी काय असते हे त्यांच्याकडून पाहिलं, मी बघितलं त्या सगळ्या गोष्टी, लोकांच्या गाड्या, लॅम्बोर्गिनी काय आणि पॉर्शा, मला गाड्यांची इतकी नावं येत नाहीत, पण खूप अशा मोठमोठे जे मोठमोठे ब्रँड आहे त्यांचे इतके रस्त्यावर त्याच मला धावताना दिसल्यात. इतकं सुंदर आणि इतकं छान होतं आणि खूप सुंदर सिटी आहे. तुम्हाला जर कधी जमलं आयुष्यात तर नक्की करा, इच्छाशक्ती ठेवा, सगळ्या गोष्टी कंप्लीट होतात. आता आज तर मी फक्त 2 दिवस झालेत मला इथे येऊन, हळूहळू मी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी सांगेन इथे काय आहे काय नाही आहे.
सो लाईफमध्ये सगळ्या गोष्टी कंप्लीट होतात हे नक्की आहे. एखाद्या वाळवंटासारख्या शहरामध्ये सुद्धा एक मोठं सुंदर अशी सिटी, सुंदर असं जगातलं सगळ्यात सुंदर बनवू शकतो अशी एक सिटी आहे दुबई. त्याचबरोबर इथे सगळ्या जगातले खूप सारे इंजिनियर्स, आर्किटेक्ट जे काही आहेत, म्हणजे पहिल्यांदा मला इंजिनियर आणि आर्किटेक्ट म्हणजे हुशार असतात ते माहीत होतं, पण आज जेव्हा इथले इन्फ्रास्ट्रक्चर बघितलेत आणि इथल्या ज्या आर्किटेक्ट आहेत किंवा इथले जे इंजिनियर आहेत, म्हणजे जगातले सगळ्यात बेस्ट इंजिनियर आणि आर्किटेक्ट येऊन यांनी हे बनवलेलं आहे आणि they are best. मी जेव्हा बुर्ज खलिफाला व्हिजिट देईन तेव्हा पूर्ण मी तिथली माहिती तुम्हाला सांगेन, जेवढी जमेल तेवढी, कारण मला असं फुल व्हिडिओ बनवता येत नाही आणि मी माझं असं पर्सनल पण पटकन कोणाला सांगत नाही. पण हा व्ह्यू आणि या गोष्टी यासाठी दाखवलेल्या होत्या की मेन मुद्दा हा होता की आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट आपण ठरवली किंवा आपण काही स्वप्न बघितली तर ती नक्की कंप्लीट होतात. मीही एका नॉर्मल मिडल क्लास फॅमिलीमधूनच आलेली आहे आणि मध्यमवर्गीय असूनसुद्धा माझी स्वप्न नेहमी मोठी होते. मी माझ्या आयुष्यात मला हे हवं आहे, मला आयुष्यात ते हवं आहे, त्यासाठी मी कामही करते. तुम्ही बघता मी कामही करते, रात्री 2-2 वाजेपर्यंत, मी 1:30-1:30 वाजेपर्यंत खूप काम करते. जेवढं जमेल तेवढं होतं फॅमिलीला सांभाळून. पण मला सांगायचं हेच आहे की स्वप्न बघा, अफर्मेशन करा, विश्वास ठेवा की जगात अशी एक शक्ती आहे, ज्या गोष्टी जर आपण पॉझिटिव्हली विचार केला, पॉझिटिव्ह गोष्टी जर आपण अफर्मेशन दिली, मग ती कुठलीही असू देत. मी असं म्हणत नाही आहे तुम्हाला पिकनिकचीच हवी, म्हणजे हे ट्रिपचीच हवी, मग तुम्हाला आयुष्यामध्ये काही अचीव, कार घ्यायची आहे, गाडी घ्यायची आहे, घर घ्यायचं आहे मोठं, स्वतःला काहीतरी मोठ्या पोझिशनवर ठेवायचं आहे, तर ह्यासाठी ना अफर्मेशन बघणं फार गरजेचं असतं, इमॅजिनेशन गरजेचं असतं. जसं मी म्हटलं की मला बुर्ज खलिफा पाहायचं होतं तर मी बुर्ज खलिफाला रोज बघायचे, म्हणजे एक दिवस मी इथे नक्की आहे, मला इथे पाहायचं आहे. तर त्या गोष्टी कंप्लीट होतात, युनिव्हर्स तुम्हाला आणून होतं. आज दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी तो बुर्ज खलिफा माझ्या डोळ्यासमोर पाहत आहे. हा बघा, इथून सुद्धा दिसत आहे तो. मग सांगायचा हेतू हाच आहे की या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतात, पण आपण मनापासून त्या गोष्टी, आपली पॉझिटिव्हिटी, आपली जी एनर्जी आहे, व्हायब्रेशन आहे, त्याचं पॉवर जी आहे ती खूप स्ट्रॉंग असायला हवी. आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी कंप्लीट होतात. सांगण्याचा मुद्दा की हे सगळं दाखवायचं हेच होतं की एक नॉर्मल मुलीने जर एक स्वप्न बघितलं तर ते कंप्लीट होऊ शकतं, तर तुमचं का होणार नाही, तुमचंसुद्धा होईल. त्यामुळे विश्वास ठेवा. काही गोष्टी युनिव्हर्समध्ये आहेत ज्या पॉझिटिव्ह असतात, त्या अट्रॅक्ट करू शकतो आपण. पण सगळ्यात महत्त्वाचं आपलं मन स्वच्छ असायला हवं. आपण फार पवित्र मनाने इमॅजिनेशन, आपल्या मनात ना घृणा, त्रास, असं राग, या सगळ्या गोष्टी थोड्याशा बाजूला ठेवून आपल्या प्रगतीबद्दल विचार करा. लोकांना काय वाटतं, लोक माझ्याबद्दल काय विचार करतात, त्याच्याही पेक्षा आपलं कसं चांगलं होईल त्याच्याकडे बघा. म्हणून हा व्हिडिओ होता, नक्की तुम्हाला आवडेल. Best of luck.